नाम तुझी चांगली रे विठ्ठला, मन माझी रमली. विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगली.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपण पाहत आहात की सूर्याच्या किरणाबरोबरच वासुदेवाचं आपल्या बालमटाकळीत आगमन झालेलं आहे. आपण त्यांना काही प्रश्न विचारूया जेणेकरून त्यांच्या या परंपरेविषयी, त्यांच्या या कलेविषयी आपल्या सर्वांना माहिती होईल. माऊली, आपण हा वारसा जपन जतन करून ठेवलाय, तर ही परंपरा आपली कधीपासूनची आहे?
हो. ही कुळी ना कुळीची परंपरा आमची. हा, वासुदेव, हा हा हो, सगळे, हो हो, यामध्ये.
म्हणजे आजोबा पंजोबा हे सर्व यामध्येच होते. बरं, या परंपरेमधून ही जी आपण कला लोकांच्या दारापर्यंत नेता आणि मग याच्यामधून अं, पुरेसं मानधन किंवा अन्नधान्य आपल्याला मिळतं का आपल्याला?
हो हो. हो, जे आता या दिवसांदिवस थोडं कमी झालेलं आहे. आता काही काही लोक आहेत ना, अनेक वेळा आपल्याला श्रद्धेने दान देतात.
श्रद्धेने देतात देतात. बर, आताच मी पाहिलं आमच्या एका मुस्लिम भगिनींनी सुद्धा आपल्याला दान दिलेलं आहे.
हो. हो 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 सर.
म्हणजे अगदी जात धर्म न पाहता तुमच्या तुम्हाला सगळे देत आहेत.
नाही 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 नाही, सगळे सगळे समान, सगळे समान, फक्त मानव धर्म आपला.
बर, आपल्या हा बरं, मला एक म्हणायचं की मग हे असा फिरस्ती सारखा आपण असतात तर मग एक स्थिर जीवन तुमच्या मुलांना त्यांना मिळतं का?
आता कसं आहे साहेब, आता पहिलेच की आमचे हे होत नाहीत, आता नवीन पिढी आमच्या ह्याच्यामध्ये नाही आता.
नवीन पिढी नाहीये, म्हणजे म्हणजे ही कला लोप पावण्याची भीती आहे आणि तुम्ही त्याचं जतन करून ठेवलंय.
नाही, नवीन पिढी नाही, आमची जुनीच माणसं आता. हो, भीती आहे आता सर. हो हो, जतन करावं सध्या होतं तोपर्यंत आपण जतन करून ठेवलं.
मग शासनातर्फे ही कला जतन के केल्यामुळं तुम्हाला असं काही मासिक मानधन किंवा वेतन सरकारतर्फे मिळावं अशी इच्छा आहे का?
हो हो, काय नाही,
पण सध्याला मिळत नाहीये, पण मिळावं अशी इच्छा आहे.
इच्छा आहे साहेब, इच्छा आहे. नाही मिळत ना. हो हो सर.
म्हणजे ही कला जोपासली एक भारतीय परंपरेची आणि महाराष्ट्रात ही गाजत असलेली किंवा लोप पावत असलेली ही कला आहे.
हो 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 हो
या कलेचं संवर्धन होणं आपल्या नवीन पिढीला कळलं पाहिजे की वासुदेव कसा असतो, त्याची वासुदेवाची गीतं कशी असतात आणि तो ही कला गावोगावी तुमच्या घरापर्यंत घेऊन येत असतो. ही कला पुढच्या पिढीपर्यंत जर नाही गेली तर ही कला लोप पावणार आहे. या कलेचं संवर्धन व्हावं म्हणून शासनाने अशा कलाकारांना किंवा ही परंपरा जोपासणाऱ्या जातीवंत वासुदेवाला अं, मानधन सुरू करावं अशी त्यांची इच्छा आहे.
हो सर.
बर, अजून तुम्हाला काय वाटतं की या कलेमुळं तुमचं मानसिक समाधान किंवा हे जे काही फिरणं फिरस्तीचं एक जगणं तुमच्या आलेलं आहे.
हो.
तुमचं शिक्षण झालं का?
माझं थोडं झालं, तिसरी झाले सर.
तिसरी झालं का?
हो.
असं वाटत नाही की तुम्हाला की तुम्ही शिकले असतेच तर कदाचित चांगल्या पगार पाण्यावर, चांगल्या हुद्द्यावर असतात?
हो. हो हो बरोबर. हो हो सर, शिक्षणाचा म्हणजे काय तिसरा डोळा सांगितलेलाच आहे. तर तर काहीतरी हो.
हा, अगदी बरोबर आहे. हा, शिक्षण हा तिसरा डोळा.
काहीतरी हा, बरोबर.
डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दुगा दूध आहे आणि ते पिल्यानंतर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
बरोबर बरोबर बरोबर
बरोबर आहे. आणि मग या जगण्यामध्ये काही चांगले वाईटही अनुभव आलेले असतील, एखादा चांगला अनुभव सांगा.
हो. हो, चांगला अनुभव म्हणजे काही लोक चांगल्या प्रकारे समजतात, काही आहे तर ते आपण ते ध्यानावर घेत नाही सर. म्हणजे आपली ही परंपरा बी चालू ठेवायची आहे.
हा,
जरी चार लोक आपला अपमान करतात तर पंधरा लोक आपले चांगले सन्मान करतात, त्याच्याबद्दल ते विसरून द्यायचं आपण.
वा, आशावादी आशावादी जीवन जगत.
हो, आशावादी. हा, चांगल्या करता वाईटाचं हे करायचं नाही. हा हा
वा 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 वा, छान छान. आपण इथं आमच्या गावात आलात, आमच्या दारात आलात आणि काही तुमचं मन मोकळं आमच्या प्रतिनिधीशी.
हो. हो. हो
या लोकशक्ती न्यूज आहे, आमचं चॅनल कुठलं आहे?
हो. हो, बरोबर.
लोकशक्ती न्यूज आहे.
बरोबर.
आणि मग या लोकशक्ती न्यूजच्या माध्यमातून तुमची ओरड सरकार दरबारी आम्ही पोहोच करण्याचा प्रयत्न करू, सर्वसामान्य जनतेच्या दरबारामध्ये नेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. बरोबर.
मी देवीदास शिंदे, बालमटाकळी, लोकशक्ती न्यूज साठी. आम्ही लहानपणापासून ऐकत आलो गीत, वासुदेव गीत, दान पावलं दान पावलं किंवा वासुदेव आला वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोल, हे झालं चित्रपटातली गीतं.
हो. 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 हो हो.
परंतु तुमची जी मूळ गीतं आहेत, जी परंपरा आहे, वारसाने तुमच्यापर्यंत आलेली आहे, ते गीत आम्हाला एखादं म्हणून दाखवा बरं.
हो. हो. हो हो. हे म्हणजे आमचं भजन.
हो, म्हणा, म्हणून दाखवा.
विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, हो विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले, तुझ्या नामाचा लागला छंद, तुझ्या नामाचा लागला छंद, मुखी बोला हो हरी गोविंद, मुखी बोला हो हरी गोविंद, पुष्प तुला वाहिली पंढरी राया, मना माझे रमले, हो विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले, तुझ्या नामाचा लागला ध्यास, तुझ्या नामाचा लागला ध्यास, जलमो जलमी देवा तुझा दास, जलमो जलमी देवा तुझा दास, सर्व तुला वाहिली रे पंढरी राया, मन माझे रमले. हो विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले. जनामाईने अभंग रचिले, किरत पडी ठेवून गेले. जनामाईने देवा अभंग रचिले, किरत पडी ठेवून गेले, सर्व तुला वाहिले रे पंढरी राया, मन माझे रमले. हो विठ्ठला विठ्ठला नाम तुझे चांगले, ऐकता माझे रमले.
वा, छान गोड आवाजात आम्हाला तुमचं एक गीत ऐकवलं, भजन ऐकवलं. अं, सकाळ ही प्रभात प्रसन्न आणि साजरी झालेली आहे. फक्त जाता जाता तुमचा एक अं, तुमचा जाता जाता एक परिचय, तुमचं नाव, गाव आमच्या प्रेक्षकांना अं, सांगाल तर चांगलं राहील.
माझं नाव बालासाहेब लक्ष्मण सरोदे, मुक्काम पोस्ट लोहगाव, तालुका जिल्हा परभणी.
धन्यवाद. आपण अं, आमच्या लोकशक्ती न्यूज साठी अं, अगदी मनमुराद आणि मोकळ्या मनाने आमच्या प्रश्नांना उत्तरे दिलेत. आपला प्रवास सुखाचा हो.